Ahilyanagar महानगरपालिकेची दोरी कुणाच्या हाती राहील हे सोमवारी स्पष्ट झालं. राष्ट्रवादीला महापौर व भाजपला उपमहापौर पदाची खुर्ची मिळाली. जसं चित्र रंगवलं जात होतं तसा धक्का वगैरे बसला नाही. खरं तर आमचं सगळं ठरलंय हे माजी खासदार सुजय विखे पाटील पूर्वीपासून सांगत होते, पण मीडियाला त्यावर विश्वास नव्हता. त्यांना काहीतरी मसाला लागतच होता. त्यामुळे धक्कातंत्र, चुरस, नाराजी, शिवसेना शिंदे गटाशी भाजपची युती वगैरे वगैरे बातम्या येतच राहिल्या. येतच राहिले म्हणण्यापेक्षा त्या परफेक्ट पेरल्या गेल्या. अर्थात सामान्य नागरिकांची त्यामुळे उत्सुकता वाढली, पण नाही, Ahilyanagar लाईव्ह 24ने जसं विश्लेषण केलं होतं अगदी तसंच घडलं. माजी मंत्री स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या कन्या व आमदार संग्राम जगताप यांची मेहुणी असलेल्या ज्योती गाडे यांना Ahilyanagar मनपाच्या पहिल्या महापौर होण्याची संधी मिळाली. तर भाजपकडूनही अपेक्षेप्रमाणे वारे, वाकळे, जाधव या विखेंच्या 3 शिलेदारांपैकी धनंजय जाधवांना उपमहापौर पदाची संधी मिळाली. सव्वा सव्वा वर्षांचा फॉर्म्युला पाहता नगरकरांना पुढच्या 5 वर्षात 4 महापौर व 4 उपमहापौर पाहायला मिळतील. अर्थात हे आता तर ठरलंय, पण भविष्यात ते होईल का हे येणाऱ्या काळात कळेलच. असो, आजचा विषय आहे निवड आणि विखेंचा चाणाक्षपणा. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. Ahilyanagar महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौरांची निवड येत्या 6 तारखेला होणार आहे. काल म्हणजे सोमवारी त्यासाठी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. शेवटच्या काही तासात या दोन्ही पदांच्या नावांची घोषणा झाली. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील व आमदार संग्राम जगताप यांच्यात झालेल्या बैठकीनंतर स्वतः मंत्री विखेंनी ही नावे जाहीर केली. महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादीच्या अजित पवार पक्षाने सर्वाधिक 27 जागा जिंकल्या होत्या, तर भाजपने 25 जागा जिंकत ऐतिहासिक कामगिरी केली होती. राष्ट्रवादीच्या जागा जास्त असल्याने त्यांनाच पहिल्यांदा महापौर पदाची संधी मिळाली असे अंदाज बांधले जात होते. झालेही तसेच. पण एवढ्यावर या निवडीचं कवित्व थांबलं का? तर नाही. या निवडीत विखे पिता पुत्रांनी एकाच दगडात 4 पक्षी मारले. आम्ही थंबनेलला सांगितल्याप्रमाणे मैत्री, विश्वास, आदर आणि संधी हे ते 4 पक्षी होते. अर्थात निवडीची घोषणा झाल्याबरोबर राजकीय जाणकारांना हे लगेच कळालं. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची विचारधारा ही वेगळी आहे. त्यांच्या पक्षाचं राजकारण हे सेक्युलर आहे, सर्वसमावेशक आहे. परंतु तरीही या पक्षाचे आमदार असलेले संग्राम जगताप मात्र गेल्या काही महिन्यांपासून कट्टर हिंदुत्ववादी नेते म्हणून पुढे आले आहेत. त्याउलट कट्टर हिंदुत्ववादी पक्ष असलेल्या भाजपचे नेते सुजय विखे मात्र तेवढी कट्टर भूमिका घेताना दिसले नाहीत. राहता पालिकेच्या गटनेते पदाची निवड असो किंवा शिर्डी पालिकेतील स्वीकृत नगरसेवकाची निवड असो, या दोन्ही ठिकाणी विखेंनी सर्वसमावेशक राजकारणाचा पायंडा कायम ठेवला. त्यांच्या मतदारसंघात जशी गरज होती तशी भूमिका विखेंनी घेतली. नगर शहराचे राजकीय वातावरण मात्र वेगळे आहे. गेल्या लोकसभेपासून नगर शहरात भयानक कट्टरतावाद पाहायला मिळतोय. लोकसभेला विखेंना मिळालेलं मत किंवा विधानसभेला जगतापांना मिळालेली मतं हे जर पाहिलं तर एका विशिष्ट समाजाला विकासाचं काही घेणं देणं नसल्याचं दिसलं. हिंदुत्ववादी पक्षांना कट्टर विरोध करण्याची भूमिका काही मतदारांनी घेतली. त्यामुळेच आमदार संग्राम जगताप हिंदुत्ववादी भूमिकेला स्वीकारले गेले. स्वीकारले गेले म्हणजे थेट डोक्यावर घेतले गेले. आता विखे जगताप हे युवा नेते आपापल्या भूमिकेबाबत दोन दिशेचे दोन ध्रुव असल्याचे जाणवलं.
परंतु तरीही त्यांच्यात घट्ट मैत्री आहे. विखे जगतापांची हीच मैत्री या निवडीतही दिसली. यशात सिंहाचा वाटा असला तरी विखेंनी पहिलं महापौर पद हे आपल्या मित्राच्या पक्षाला दिलं. अर्थात 27 जागा जिंकल्यामुळे या पदावर राष्ट्रवादीचाच हक्क होता, परंतु तरीही विखेंनी आपल्या मनाचा मोठेपणा कायम ठेवला. आता दुसरं असं की विश्वास. विखे जगताप यांनी या निवडीत नगरकरांना अनेक आश्वासनं दिली होती. ती आश्वासनं पुढच्या 5 वर्षात नक्की पूर्ण करायची या स्टेटमेंटवर विखे जगताप हे दोन्ही नेते कायम आहेत. नगरकरांनी जो विश्वास दिलाय व ज्या विश्वासावर राष्ट्रवादीला 2 जागा जास्त दिल्यात त्या विश्वासावर विखेंनी राष्ट्रवादीला महापौर पदाची संधी दिली असंही म्हणता येतं. या निवडीत तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहिला तो आदराचा. महापौर पदाची निवड ही 6 फेब्रुवारीला होती. याच दिवशी उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवारांना आपल्यातून जाऊन 10 दिवस होतील. राज्यातील ज्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यात अजित पवारांच्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळालेली ही एकमेव महानगरपालिका होती. अहिल्यानगरला 27 जागा मिळून अजित पवारांचा पक्ष नंबर 1 वर राहिला होता. त्यामुळे राज्यातील अजित पवारांच्या पक्षातील पहिला महापौर होण्याची संधी फक्त अहिल्यानगरमधून मिळू शकणार होती. तीच संधी विखे जगतापांच्या मनाच्या मोठेपणामुळे आता मिळणार आहे. अजित पवारांना यापेक्षा मोठी आदरांजली दुसरी कोणतीही असू शकत नव्हती. शिवाय जे ज्योती गाडे महापौर होणार आहेत त्या नगरचे किंग मेकर समजले जाणारे स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या कन्या आहेत. त्यामुळे साहजिकच कर्डिले साहेबांनाही ही एक प्रकारची आदरांजलीच ठरणार आहे. महापौर व उपमहापौर पदाचे उमेदवार जाहीर करताना राष्ट्रवादी व भाजपने आपल्या कार्यकर्त्यांना संधी देण्याचा फॉर्म्युला निवडला. पालकमंत्री विखे पाटील यांनी या दोन्ही पदांची निवड 1.25 वर्षांची असेल असे स्पष्ट केले. म्हणजे सत्तेच्या 5 वर्षात 4 जणांना महापौर व 4 जणांना उपमहापौर होण्याची संधी मिळेल. त्यामुळे सामान्य कार्यकर्त्यातही एक सकारात्मक संदेश जाणार आहे. सगळ्यांना संधी देणारे पक्ष म्हणून भाजप व राष्ट्रवादीकडे पाहिले जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.